<clears throat> नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 237. प्रथम फक्त ऊसांच्या मोळ्या असतात. बॉयलरमध्ये त्या टाकण्यात येतात. त्यावर इतर सर्व प्रक्रिया होतात आणि मग ऊसाचे रूपच पालटते. त्याची पांढरी शुभ्र साखर बनते. श्री निसर्गदत्त महाराज विचारतात, शुद्ध साखरेच्या हृदयात काय आहे? शुद्ध साखरेच्या हृदयात काय आहे? तर गोडी. तशी सर्व प्राणीसृष्टीच्या हृदयात पण गोडी आहे. तिला रूप नाही, पण स्वाद आहे. अवांछित असा स्वाद आहे. म्हणजेच आपण आहो असे वाटणे, म्हणजेच अगोदरचे असणेपण, आपणाविषयी आपल्यालाच असल्याचे प्रेम, त्यालाच आपण आत्मप्रेम असेही म्हणू शकतो. कारण आपण नसावे असे कधीच कुणाला वाटतच नाही. मुंगीपासून हरिहराला सुद्धा हे असे अगोदरचे असणेपण प्रिय आहे. म्हणूनच हे विश्वव्यापी सुद्धा आहे. जे विश्वव्यापी असते ते इथे आहे तिथे नाही, या काळी आहे नंतरच्या काळी नाही किंवा विशिष्ट वस्तूच्याच रूपाने आहे असे नसते. थोडक्यात जे विश्वव्यापी असते ते स्थळ काळ वस्तू परिच्छेद शून्य असते. थोडक्यात जे विश्वव्यापी असते ते स्थळ काळ वस्तू परिच्छेद शून्य असते. म्हणूनच ते विश्वव्यापी आहे. त्याला जन्ममरण कसे असणार? याच विश्वव्यापी तत्वाला श्री निसर्गदत्त महाराज व्यक्त असे संबोधतात. व्यक्त म्हणजे निसर्ग, म्हणजेच केवळ सृजन, फक्त फक्त विश्वस्फूर्ती. म्हणून संपूर्ण विश्व हे जणू एक हालते बोलते निसर्गचित्र आहे. त्यात आपणही अर्थात आलोच. तो जणू सजीव असा देखावा आहे. एकाच बीजाचा एकोहम बहुस्यामी अशा प्रकारचा हे सामर्थ्य आहे. केवळ एकाच बीजाचे डहाळलेल्या झाडाचे हे सामर्थ्य नाही. हे बीज म्हणजेच बालतत्व, बालमुकुंद किंवा सकाळी संपूर्ण जाग येण्याआधीची निशब्द अवस्था.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, तू असल्याचा तुझा आठव, तू असल्याचा तुझा आठव म्हणजे आठवण, तू असल्याचा तुझा आठव हा तुझ्या ठिकाणी आगंतुक म्हणूनच आहे. या आठवावर लक्ष ठेवणे म्हणजे वस्तुतः काही न करता राहणे होय. हे जग जे आहे ते जग जणू रुग्ण अवस्थेचेच चित्र आहे. यात टिकणारे असे काही नाही. फक्त तू तूच असल्याचा आठव म्हणजे प्रकाश म्हणून आगंतुकपणे तुझ्याकडे आहे. तुझ्याकडे प्रकाश आलेला नाही किंवा तुझा प्रकाश नाही, तर तूच प्रकाश, तूच प्रकाश. हे जग अपूर्ण आहे असे जर असेल तर पूर्ण काय आहे? श्री महाराज मोठे मार्मिक उत्तर देतात, हे सर्व अपूर्ण आहे असा जो ओळखतो, हे उघडे नागडे सत्य ज्याच्या लक्षात घेतले तो तात्काळ अलख निरंजन निशब्द होऊन शुद्ध जाणीवेत, नेहमीच्या जाणीवेत नाही. नेहमीची जाणीव म्हणजे अमुक तमुक असे वाटणे, म्हणजे नेहमीच्या जाणीवेत नाही तर शुद्ध जाणीवेत स्थिर होतो, त्यालाच अद्वैत प्राप्ती असे म्हणतात. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही झोपी जाता तेव्हा तुम्ही तुम्ही राहत नाही, तर तुम्ही झोपच असता. तुम्ही वेगळे आणि तुमची झोप वेगळी असे द्वैत तिथे नसते. ती झोप जागी झाली की परत तुम्ही तुम्ही असल्याच्या जाणीवेत येता आणि तुम्हाला सगळे मग स्पष्ट होते. समजा जाग केव्हाच आली नाही तर मेला कोण आणि गेला कोण? श्री निसर्गदत्त महाराज गमतीने म्हणत, खरं म्हणजे आपल्या ठिकाणी अज्ञान आहे याचाच निश्चय झाला पाहिजे. तो कसा? म्हणजे मी स्वतःला जे जे सध्या समजतो ते ते मी मुळीच नाही, हा केवळ भ्रम आहे <clears throat> असा निश्चय पक्का झाला की ज्ञानाचा निश्चय करण्याची वेगळी मग गरजच उरत नाही. असा अज्ञानाचा निश्चय पक्का झाला की मग ज्ञानाचा निश्चय करण्याची वेगळी अशी गरज उरत नाही. अवांछितरित्या तुम्ही तुम्हीच असल्याचे ज्ञान तुमच्याकडे आहे. तुम्ही स्वतःला कधीच कंटाळत नाही, कारण आपल्याला खरे म्हणजे आपलीच आवड आहे. ही आवड म्हणजेच आत्मप्रेम. ही आवड जणू परमात्म्याचीच मंगलवार्ता तुमच्यापर्यंत अवांछितरित्या आपोआप आली आहे. अशाश्वत अशा देहश्रद्धेचे पूजन करू नका. देहाचा उपयोग आत्मश्रद्धेचे, आपण आपणच आहोत असे याचे पोषण करणे इतकाच आहे. भाग 238.
श्री रमण महर्षी म्हणत, आपण आहोत हे आहे सत. आपण आहोत हे आहे सत. काहीतरी असल्याशिवाय काहीतरी आहे असे असल्याशिवाय काहीतरी असे वाटतच नाही. हे वाटणे आहे चित. आणि सर्वात जास्त प्रत्येक प्राणीमात्रांना आपण असावेच असे वाटते, कारण त्याचीच प्रत्येकाला आवड आहे. आणि आवड म्हटले की आनंद आलाच, कारण आवडीतच आनंद, म्हणूनच यालाच सच्चिदानंद असे म्हणतात. बिलकुल असेच, पण जरा वेगळ्या प्रकारे श्री निसर्गदत्त महाराज नेमके हेच सांगतात. ते म्हणतात, प्रत्येकाला आपल्या असण्यात, <clears throat> आपण असण्यात आनंद वाटतो, पण थोड्यांनाच त्याची पूर्णता कळते. तुम्ही मनोमन मी आहे म्हणजे सत, मी जाणतो म्हणजे चित, माझे माझ्या असण्यावर प्रेम आहे कारण मला असणे आवडते, तोच आनंद, त्यातच आनंद वाटतो. कारण कोणत्या आवडणाऱ्या गोष्टी कोणाला आनंदी वाटणार नाहीत, यावरच चिंतन मनन करा आणि या सच्चिदानंद शब्दाचा अतिसखोल अर्थ प्राप्त करायची मात्र मनापासून जिज्ञासा हवी, कळकळ हवी. म्हणजेच सखोल अर्थ प्राप्त करण्याची तीव्र इच्छेची त्याला जोड मात्र हवी. हे पक्के लक्षात ठेवा की जेवढे कळणारे आहे तेवढे तेवढे निश्चित निघून पण जाणारे आहे. प्रत्येकाला आपण अमुक तमुक म्हणून या ना त्या स्वरूपात चिरंतन राहावे असे वाटतच राहते, पण काहीच चिरकाल टिकत नाही. म्हणून आपण सध्या जसे दिसतो, जसे स्वतःला समजतो, ही आपली ठाम समजूत किंवा ही भ्रमित अवस्था मुळापासूनच गेली पाहिजे. दिसतो तसे आपण नसून आपण केवळ दिसणारे जे आहे त्याचे दिसणे ज्यामुळे शक्य होत आहे ते पाहते पण आपण आहोत. या जगात आजपर्यंत कुणीच मेले नाही, कुणीच मृत्यू पावले नाही. जे गोचर आहे ते काम संपले की अगोचर होईल इतकेच. पाणी आटले, दिवस मावळला, बत्ती गुल झाली असा मृत्यू शब्दाचा साधा अर्थ करा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आपण स्वभावतः अगोचरच आहो. आपले सर्वांचे आयुष्य बदलत बदलत बदलतच राहते, क्षीण जर्जर होत राहते आणि एक दिवस मरण या संज्ञेने त्याचा शेवट होतो. तुमच्या संघाला तुम्ही आज ज्या ओळखीने स्वतःला ओळखता ती ओळख तुमची कधीच नव्हती आणि असणार पण नाही. ज्याने आपले असे स्वरूप साधले तोच साधू. तो दुसऱ्याला कधीच क्लेश देणार नाही, कारण त्याच्याकरता दुसरे असे काही नाहीच. ज्या ज्या ओळखीने तुम्ही आपले हित जपण्याचा प्रयत्न करता ती ती ओळखच सतत पालटत पालटत राहून शेवटी मागे मागे पडते. फक्त पंचभौतिक आकाराचा आश्रय घेऊन तुम्ही आपला एक आकार निवडला आहे. या आकाराला जे चिटकून असते व माझा हाच आकार, माझे हेच रूप, माझा हाच रंग असे जे म्हणते त्याला अहंकार म्हणतात. दशेंद्रिया वेगळा मी प्रकाशत्व आहे म्हणून त्याद्वारे मिळणारा जो जो काही अनुभव असेल किंवा नसेल <clears throat> अशा प्रकाशत्वाचा निश्चय झाला पाहिजे असे निसर्गदत्त महाराज म्हणतात. ब्राह्मी अवस्था म्हणून जी आहे असे म्हणतात ती हीच. शुद्ध चैतन्याला कसलाही अनुभव नाही, उलट अनुभवाची सर्व भिस्त शुद्ध चैतन्यामुळेच शक्य होत आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, निव्वळ देहात जेही काही असेल नसेल ते अखिल जगाशी सजातीय आहे, पण देह देहाच्या ठिकाणी निव्वळ आहेत याची समज आणि नसल्यामुळे देह मन हेच आपले रूप मानले जाते, ते पण विजातीय ठरते. सजातीय होणे म्हणजेच काय? सर्वाभूती भगवत भक्ती.